एक रुमाल घे, रुमाल.
तीन वेळा पाणी प्या.
अरे अरे, हा बघ, हा बघा.
आचम्य केशवाय नमः प्या. नारायणाय नमः, माधवाय नमः. इथे सोडून द्या. गोविंदाय नमः. यशस्करं बलवंतं प्रभुत्वं त्वमेव राजाधिपतिर्बभूवः. संकीर्ण नागान् स्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. पहिले व्हिडिओ सोडा.
ते पहिल्या वेळा
गावच्या देवाचं नाव घ्या, कुलदेवतेचं नाव घ्या. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः. हात जोडा. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः. गायत्री छंदाः प्राणायाम निविनियोगा. ओम भूः ओम भुवाः ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं श्रीमन्महागणाधिपते नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः. इथे सोडा. निर्विघ्नं गुरु. हातावर पाणी सोडा. सिद्धिनायक देवताभ्यो नमः. हात पुसून घ्या. नमस्करोमि. हात लावा इथे. पृथ्वी मंत्र समेर पुष्टची कूर्म देवता सूत्रंछंदा आसने विनियोगा. नमस्कार करा. त्या कलशाला हात लावा. आ कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्न गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी. नमस्कार करा. जलेस्मिन् सन्निध कुरु. तांब्याच्या पायाशी ठेवा. ओम कलशाय नमः. समईला नमस्कार करा. बोधीप ब्रह्मरूप स्वं ज्योतिषां प्रतिद्रव्याः यावत् पूजा करिष्यामि. समईच्या पायाशी तावत् त्वं सुस्थिरो भव. नमस्कार करा. नमस्करोमि. दुर्वा घ्या, पाण्यामध्ये बुडवा, सगळीकडे शिंपडा.
ह्याच्यात
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा. गणपतीच्या पायाशी ठेवा. यस्मरित पुंडलिकाक्षम सबाह्याभ्यंतरया शुची सर्वां शुची गणपतीच्या हृदयाला लावून ठेवा. स्यो मृण्मय मूर्ती प्राण प्रतिष्ठापने विनियोगा स्यो प्राणा प्रतिष्ठांतु अस्यो देवक्षरंतु च. नमस्कार करा. नमस्करोमि. हात जोडा. ओम सहस्र शीर्ष पुरुष. ह्याच्यात थोडे तांदूळ ठेवा अर्धा मोठ. सहस्र शीर्ष पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठदशाङ्गुलम् आवाहनस्थाने अक्षतान् समर्पयामि.
हे तांदूळ आण.
ओम भूर्भुवस्सुवः सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. आसनस्थाने अक्षतान् समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानान्तरेण शुद्धोदक स्नानं ठेवा. नमस्कार करा. वस्त्रोपवस्त्रार्थे पायी ठेवा. कार्पास वस्त्रान् समर्पयामि. सर्वभूषादिक सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपामि तुभ्यं वाससिं प्रतिगृहीतां. हो, इकडे घाला. यज्ञोपवीतं परमं.
अरे बाबा बघा.
डोक्यातनं घाला आणि या बाजूला घालायचं, त्या बाजूला नाही, त्या बाजूला.
ओढणी जशी घालतो ना तशी.
हा, बरोबर.
त्या हातात ना, मागच्या हातात न घ्या.
हा हा हात हात मागचे द्या ना, इकडे तिकडे द्या.
नाही ते नाही, इकडचा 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 हात.
हा, तसे घ्या.
हा, उजव्या बाजूला घरात करतो. हा, समायचं बाहेर त्यानंतर दिसायचं प्रमाण कमी झालं. हा, गंध लावा.
कसं बघितलं, कसं बघितलं?
ते माणूस तात्पर्य की समजायचं. झालं हो, पुष्कळ वर्ष काम केलं.
हा, त्र्याहत्तर वर्ष.
गंध लावा.
तुमचं किती वय आहे?
माझं बहात्तर.
माझं त्र्याहत्तर आहे.
हा, बरोबर, आपण बरोबर.
सारखेच आहे.
लावा. श्रीखंडन चंदनन दिव्यम. आता मुलगा मला रागवतो, रस्त्यात कुठे पडला तर काय करणार?
हो ना.
अरे म्हणलं नाही पडते बाबा. हळद कुंकू लावा.
हे लावलं, हे लावलं.
हो, नंतर गुलाल, नंतर अबीर. हरिद्रा स्वर्ण सौभाग्याम सर्व सौभाग्यदायिनी. हार घेतो. सर्वालंकार मुख्या ही देवी त्वं प्रतिगृह्यताम. हार घाला.
मी येतो तिकडे.
अलंकरणार्थी अक्षतानि निष्क्रिप्य तथा च. बुवा, आज या एका फुलाची किंमत दहा रुपये होती.
हा बा, काय विचार नाही.
ह्याची काय बोलायचं काय.
हो हो हो. आजचे जे आहे ना, काय गरिबांनी काय करायचं?
काल भाजी आणायला गेलो, कोथिंबीर म्हणतो एकशे साठ रुपये जुडी, तीस रुपयाच्या दोन काड्या दिलं. कोणाच्या नाकात घालायच्या म्हणते. रक्तपुष्प. आणि हे घ्यायला गेलो लाल फुलं दहा रुपयाला एक म्हणते. हे बाबा आता काय मला गरज आहे म्हणते. काय हे महागाई काय हे घ्या. वा. मुखवासार्थे पूगी फलाने. आपण पहिल्या वेळेला दोन रुपयाने पाच रुपयात आयुष्य काढलं.
काय बोल काय बोलायचं आहे?
या विडा सुपाऱ्या सोडा, जे होतं ते होतं.
बोलायचं नाही. होतं ते होतं, होणारच, होणारी घडी होणार.
गोल खोबऱ्यावर ठेवा.
तुमचं पण ना.
पेढ्यांवरनं पाणी फिरवा. चंद्रमा मनसो जातचक्षो सूर्यो अजायत. अशी जागा पाहिजे. काही ठिकाणी ना काहीही ठेवायला जागा नाही. नमस्कार करा. नमस्करोमी. कापूर कशात लावायचं आहे? हे दुर्वा बाजूला.
हा, हे हे वाटी पाहिजे बरोबर, वाटी बघ, वाटी, बारकी वाटी.
हा, एक वाटी घे. दोनदा बोनस करायचं, एकदा दि- काय दसऱ्याला का काय, आणि मे हा, एकदा दिवाळीला आणि एकदा मे महिन्यात.
हा हा हो, पगार लय कमी होतो.
अहो, पण तुम्ही तुम्ही लोकांनी चांगलं आयुष्य काढलं.
हो, खरं सांगतो, आम्हाला रॅशनवरती जे गहू मिळत होते ना, ते आता बाहेर सत्तर रुपये किलोने पण मिळणार नाही.
चार पाच. हा. नाही नाही. हो हो.
लावा कापड.
लावा कापूर लावा.
दाखव. एवढे कशाला?
एवढे नाही, दोनच लावायचे.
कमी घे.
हा, लावा. याच्यात ठेवा ताटात, म्हणजे हात भाजणार नाही. याच्यात ठेवा आधी. हा, लावा बघू आता. इथे लावा. आम्ही जुनी होत माणूस बहात्तर त्र्याहत्तर केले तरी ना, इकडे बघा पंचेचाळीस झाले की लगेच कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम.
नाही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही पन्नासाव्या वर्षी पुढे.
इथे ठेवा. सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी ठेवायचे. सहितं नमामि. आरती घ्या. तुम्ही घ्या की आरती, तुम्ही घ्या बुवा, घ्या आरती. हे घ्या, हात जोडा.
आवाहनं न जानामि न जानामि त्वमार्चनं पूजाश्चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरो. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
हे अक्षता घ्या, सगळ्या फळांवरती टाका. इदम फलम मया देवा. नमस्कार करा.
ठेवू नंतर लावू.
आता पाच सहा दिवस देव तुमच्या हातातच आहे.
हातात आहे.
<laughs> काय सेवा करायची एवढी करा.
तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढी करा. हा.
एक पेढा घ्या त्यांचा.
प्रसाद घेतो त्यांचा त्यांचा म्हणा बरोबर. तुम्ही पण घ्या.
नाही, माझं शुगर आहे.
काय ग?
हो का?
हे घे, फोटो काढले ना, उजव्या हातात घे.
हो घे. हो घे.
आता पाणी घ्या दोन चमचे. पृष्ठ सांगता सिद्धतम ब्राह्मणाय दक्षिणा प्रदान मांग करिष्ये. उजवीच्या हातात दक्षिणा दोन नमस्कार करायचा.
आले आले.
त्या दिवशी सकाळी काम धंदा चांगला चालू आहे ना?
हो हो, व्यवस्थित एकदम.
बस करा, लक्ष ठेवा.
हम्म.
बाबांनी तुम्ही आठवणी करा.